दसरा मेळाव्यासाठी शिवसैनिक शिवाजी पार्कवर दाखल व्हायला सुरुवातही झाली आहे. अनेक शिवसैनिकांच्या हातात ठाकरे बंधूंचे एकत्रित बॅनर दिसत आहेत.
आशयाचे बॅनर्स देखील आता आपण बघतोय की घेऊन राज्यभरातून हे शिवसैनिक आलेले आहेत.
ठाकरे नावाची दहशत अशा आशयाचं हे बॅनर आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
या ठिकाणी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज जे ठाकरे ब्रँड आहे ते एकत्र दोन्ही बंधू एकत्र. शिवसैनिकांच्या मनात काय आहे तर राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांनी एकत्रित यावे. इथे शिवसैनिक आहेत, आपण त्यांना विचारूया.
हे लोक सगळे गद्दार त्यांच्यामध्ये गेलेले आहेत. तर महाराष्ट्र जर वाचवायचा असेल तर बाळासाहेबांची जी शिवसेना आहे तर त्या शिवसेनेचे जे आमचे उद्धव साहेब आहेत त्यांनी आणि राजसाहेबांनी एकत्र येणं आता काळाची गरज आहे. तर आम्हाला वाटतं की त्यांनी दोघांनी एकत्र यावं.
आणि राजसाहेब उद्धवसाहेब यांची युती होणं ही एक काळाची गरज आहे, कारण गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये मुंबई आणि महाराष्ट्राचे लचके तोडण्याचं हे जे आजचं दळभद्री सरकार करत आहे, तर यांना जर आपला धडा शिकवायचा असेल तर नक्कीच सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब यांनी एकत्र यावं आणि यांना यांची जागा दाखवावी.
दोन भाऊ हे एकत्र येणे ही काळाची गरज आहे. हेच बॅनरवरती आम्ही छापलेलं आहे की दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन महाराष्ट्रावरती नव्हे तर पूर्ण देशावरती आपल्या राज्य करतील एवढी ताकद या दोन भावांमध्ये आहे.
आपण बघितलं तर त्यामुळे सर्वांनाच एक जे सर्व मनसैनिक आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांच्या ते मनातील जी इच्छा आहे ते या ठिकाणी मांडण्याचा हा प्रयत्न हे या ठिकाणी हे शिवसैनिक आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र कधी येणार याबाबतच्या ज्या चर्चा आहेत, अनेकांना उत्सुकता लागलेली आहे, युतीच्या देखील उत्सुकता आहे. मात्र हे सर्व कधी पूर्ण होणार, कधी घोषणा होणार याकडे सरांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.